नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी शक्ती घरमोडे तुम्हा सर्वांचे समर्थ न्यूज चॅनलवर स्वागत करते. हजारो वर्षांची थोर परंपरा लाभलेल्या आपल्या भारत देशामध्ये भाषा, वेश, खाद्य यांची विविधता आहे. पण या विविधतेची एकता हीच आपली खरी ओळख, आपली खरी ताकद आहे.
काय बंड्या?
आपल्या सर्वांचा लाडका चांदो मामा, हो मामाच.
ए सुयश,
पृथ्वीचा उपग्रह असलेला चंद्र हा आपल्या प्रत्येकांच्या घरातील एक सदस्य आहे आणि तो आज आपण भारतीयांनी सर केलाय. भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रोने चांद्रयान 2च्या अपयशाने खचून न जाता चांद्रयान 3चे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. 125 कोटी भारतवासींसाठी ही खरंच खूप अभिमानाची बाब आहे. आपले इस्रोचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई आणि आपले मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam जर आज इथे असते तर त्यांनाही खूप आनंद झाला असता. तर चला जरा कल्पना करूया की ते आज इथे आहेत आणि आपल्या भावना व्यक्त करत आहेत.
वायरवर नको.
स्वप्न पाहिले होते आकाश सर करायचे. एक छोटा देश इंग्रजांच्या गुलामगिरीत खचलेला. आपल्या भारताचे नाव जगाच्या इतिहासात लिहावे लागेल असे करावे ही माझी इच्छा होती. ही इच्छा आपल्या वारसदारांनी पूर्ण केली. मंगलयानाच्या नंतर चंद्रयानाचे प्रक्षेपण. Bravo my dears, bravo.
One dream in the eye, overcome the clouds and touch the moon. The weapons developed essential, as well as the paw prints on the moon is remarkable achievement for our nation. Great job by my dear scientists and hearty congrats. पाहिलं ना तुम्ही की त्यांनाही किती आनंद झाला असता. आपल्या इस्रोचे करावे तितके कौतुक कमीच आहे. आम्हा समर्थ जनांचा इस्रोला मानाचा मुजरा.
मला गर्व वाटतो माझ्या या थोर सुपुत्रांचा. शाबाश.